शेटफळ येथे शिवजयंती निमित्त नागरिकांना थंडगार सरबत वाटप. मोहोळ तालुक्यातील मोजे शेटफळ येथे भारतीय जनता पार्टी माढा तालुक्याच्या वतीने समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात आला. शिवजयंती निमित्त भारतीय जनता पार्टी माढा तालुक्याच्या वतीने त- नागरिकांना थंडगार सरबत वाटप करण्यात आलं. सध्या रखरखत्या उन्हात नागरिकांना सरबत वाटप करण्यात आल्याने नागरिकांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष सोलापूर पश्चिम अमर राजे तानाजी महाडिक, ऋषिकेश चंद्रकांत करंडे, ओबीसी सेल माढा उपाध्यक्ष शहाजी संदीपान माळी, मोडनिंब शहर एस टी सेल शहराध्यक्ष विनायक खिल्लारे, भाजपा किसान मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश सुर्वे साहेब, बावीचे युवा नेते प्रशांत राजे पाटील, सुभाष सुर्वे, तसेच भाजपा युवती मोर्चा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संध्या कुंभेजकर मॅडम, सोलापूर जिल्हा कार्यकारिणी सदस्य धनाजी लादे, इंजिनिअरिंग सेल जिल्हा सरचिटणीस विनोद भैया मोरे, महिला मोर्चा सरचिटणीस सौ अर्चनाताई सावंत, महिला मोर्चा उपाध्यक्ष सौ शुभांगीताई मोहाळे, भाजपा किसान मोर्चा माढा तालुका उपाध्यक्ष अतुल महाडिक, भाजपा किसान युवा मोर्चा अध्यक्ष अभिजित महाडिक, बावी ग्रामपंचायत सदस्य संतोषबाई हाके, श्रीकांत मोरे, पाणी संघर्ष समितीचे प्रशांत मोरे, अमर मोरे, साई लिगाडे, बाळासाहेब वागज पाटील, अमोल महाडिक, अमित महाडिक, अतुल वागज, कृष्णा महाडिक, गणेश सावंत इत्यादी पदाधिकारी व मित्रपरिवार उपस्थित होते.